हाय, हॅलो, नमस्कार. तुम्हा सगळ्यांचं माझ्या एक नवीन मराठी ब्लॉगमध्ये अगदी मनपूर्वक स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप यशाचा, आनंदाचा जावो ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर कशा आहात सर्वजण, मजेत ना? आणि आज आहे गौराईचा दुसरा दिवस म्हणजे गौरीपूजन. तर लाईट गेलेले आहे आता. तर माझी पूजा वगैरे झाली, रांगोळ काढली, इथे थोडंसं फुलाचं डेकोरेशन केलं. आणि आज गौराई आहे ना, तर उंबऱ्याचं पूजन पण केलं, उंबरठा पूजन, हळदीचं लेपन वगैरे केलं आणि व्हिडिओला सुरुवात केली. आज पण व्हिडिओ खूप छान होणार आहे, तरी व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला अजिबात विसरू नका. चला तर आज मला आहे उपवास आणि गौराईला चहा वगैरे झालेले आहे. आता गौराईला भाजी भाकर द्यायची आणि फराळ ठेवायचा आहे. चला तर मग मी आधी भाजी करते आणि त्यानंतर फराळ ठेवते. चला तर मग व्हिडिओला नक्की कंटिन्यू राहा. आता ना फराळीचं ठेवायचं, तर मी फराळ पूर्ण प्लेटमध्ये भरली. अनारसे, करंजा, शंकरपाळे, बेसन लाडू, रव्याचे लाडू असे सर्व फराळी ते भरली ना आता वरती पायरीवरती ठेवते. तिकडून नंतर इकडं आहे ते. किती भाजी? आणि ते जाळीचं एक आण, शंकर याचा.
दोन लाडू.
लाडूचा आण. दोही लाडूचा आण. कोणाला? रांगोळ काढून सनी पावलं काढले, आणखीन हळदी कुंकाचे पावलं काढायचे राहिलेले आहे. तर रांगोळीपासून तुळशीपर्यंत पावलं आणतो आम्ही आणि त्यानंतर हे पा तुळशीपासून मस्त पावलं काढून मी हळदी कुंकू त्यामध्ये भरलं पावलामध्ये. आणि इतकी घाई आहे सध्या ना, तर आणखीन बी पावलं राहिले, पूजा पण राहिली. तर मला आधी व्हिडिओ शूट करून ठेवावा. तर ही एका गौराईचे पावलं इकडे जातात आणि दुसऱ्या गौराईचे इकडे जातात. इथे पण मी छान अशी रांगोळी काढली. हे पा, आणि ही गौराई इकडं जाते आणि ते सवळं बनवून ठेवलं. याच्यामध्ये वाती भरायच्या राहिल्या, आणखीन समई वाती ठेवल्या. इकडे पण सवळं आहे. सवळं म्हणजे 16 दिवे, 16 पुऱ्या आणि 16 मुटके, याला आम्ही सवळं बोलतो. तुम्ही काय बोलता मला कमेंटमध्ये सांगा आणि तुमच्या इकडे किती किती करतात ते पण सांगा. इथे आरतीचं ताट पण मी सजून ठेवलं. आता मी पण रेडी होते आणि आवरते थोडंसं. चला व्हिडिओला नक्की कंटिन्यू राहा. चला तर मग मी पण आवरते आणि हळदी आणि कुंकाचे पावलं काढते. त्यांना सांगितलं होतं. हे थोडं छान दिसतं जग जग. ते दुपारी नाही होतं तेवढं.
त्यो मोठा लाईट लावला का नाही आतमध्ये, त्याच्यामुळे जास्त
हा, तिथला लावला ना ते.
ते झालं का? बलबल काढतोय घालून तर दिलं का पाहिजे. नाही, त्या लाईटामुळे ते तोंड एवढं दिसेना नीट.